पाणी एक आहे, ताक, पातळ ताक घरी बनवलेलं, कुठलंही विकतचं ताक नाही, कारण त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह असतात. घरी बनवलेलं पातळ ताक, 2 चमचे दही घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ग्लासभर ताक बनवायचं. असं ताक तुम्ही हवं तेवढं पिऊ शकता. पाणी हा पहिला प्रेफरन्स आहे. ग्रीन टी, ब्लॅक टी तुम्हाला आवडत असेल तुम्ही पिऊ शकता, आम्ही सांगत नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर प्या. ज्यांना दुधाचा चहा प्यायचा आहे त्यांनी 25% दूध आणि 75% पाणी असा पातळ चहा. कशामध्ये साखर टाकायची नाही, शुगर फ्री पण टाकायचं नाही, कारण शुगर फ्रीने पण इन्शुलिन सिक्रेट होतं. नारळ पाणी चालेल, मलई खाऊ नका. आणि 30 रुपयाचं शहाळं आणलं, कशाला फेकायची मलई, खाऊ, काळजी करू नका. वाटीत काढून ठेवा, जेवताना खा, काही प्रॉब्लेम नाही, वाया नका घालू. टोमॅटोचे 1-2 फोडी चालतात, जास्तीत जास्त दिवसभरात एक टोमॅटो खाल्लेला चालेल. लाल अक्षरात मुद्दाम लिहिलेलं आहे की उत्तम मार्ग म्हणजे अधेमध्ये काही खाऊ नका. बरं, हे ज्ञान कसं मिळालं? तर मी स्वतः 18 पदार्थ खाल्ले. आता इन्शुलिन सिक्रेशन टेस्ट करायचं म्हणजे कसं करायचं? 0 मिनिटाला पहिलं ब्लड दिलं समजा, त्याच्यानंतर पदार्थ खायचा, मग 10 मिनिटाला दुसरं ब्लड आणि 60 मिनिटाला तिसरं ब्लड. मी 18 पदार्थ खाल्ले, 54 वेळा ब्लड दिलं, 40,000 रुपये खर्च केले, तेव्हा हे ज्ञान मिळालं की यांनी इन्शुलिन तयार होत नाही. <coughs> त्यामुळे आता मला कुठलाच पदार्थ विचारायचा नाही की सर हे चालेल का. तुम्ही तुमचं करू शकता इन्शुलिन टेस्टिंग, आणि नाही झालं सिक्रेट तर खा, झालं तर नका खाऊ. इतकं साधं सोपं आहे. डाएट प्लॅन सगळ्यांच्या लक्षात आलं? मला वाटतं की हिंदी लोक आहेत त्यांच्यासाठी मी थोडक्यात सांगतो की जब आपको अच्छी भूख लगती है दिन में, वो 2 टाइम आइडेंटिफाई कीजिए, उस टाइम पे आपको खाना खाना है. 15-20 मिनट का वेरिएशन चलेगा. एक बार खाना खाने बैठे तो 55 मिनट के अंदर आपको खाना खत्म करना है. खाने में मीठा जितना कम खाएंगे उतना अच्छा, और खाने में प्रोटीन्स बढ़ाइए. <coughs> 2 खानों के बीच में आप क्या ले सकते हो? पानी, घर में बनी हुई पतली छाछ, ग्रीन टी, ब्लैक टी, या 25% दूध, 75% पानी, ऐसी पतली चाय. इसमें किसी में आपको शक्कर नहीं डालना है, शुगर फ्री नहीं डालना है. नारियल पानी पी सकते हो और एक टोमेटो मैक्सिमम एक दिन में खा सकते हो. तर या अडचणी मी नंतर तुम्हाला सांगेन. त्यातला यक्ष प्रश्न असतो लोकांना की सकाळचा चहा कसा सोडू साखरेचा. तुम्ही 7 दिवस फक्त बिनसाखरेचा चहा प्या, 8व्या दिवशी तुम्हाला साखरेचा चहा आवडणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो. फक्त प्रयत्न 7 दिवस करावा लागतो. वजन कमी करण्याचा कोणता शॉर्टकट नाही, कोणत्याही औषधाने कायमस्वरूपी वजन कमी होत नाही, इंटरनेटवर विकल्या जाणाऱ्या प्रॉडक्टनी वजन कमी होत नाही, तुमचं वजन तुम्हालाच कमी करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या की वजन वाढवायला तुम्हाला काही वर्ष लागलेली आहेत, तर घालवायला सुद्धा वेळ द्यायची तयारी ठेवा. नाही तर उद्या सुरू केलं की परवा मला फोन, 2 दिवस झाले काहीच नाही अजून.
काही होणार नाही. 3 महिने करा, डेफिनेटली तुम्हाला फरक दिसेल. या दोन तपासण्यांविषयी मी पुन्हा तुम्हाला सांगणारच आहे, पण HbA1c, fasting insulin या दोन तपासण्या करणं अतिशय आवश्यक आहे. आता याला काही आधार आहे का मी जे बोलतो त्याला? तर संस्कृतीमध्ये याला खूप मोठा आधार आहे. बघा, आयुर्वेद म्हणतं द्वौ काल भुंजती, म्हणजे दिवसातून दोनदा जेवावे, जेव्हा अग्नी प्रज्वलित होईल त्या दोन वेळा जेवा, असं आयुर्वेद सांगतं. वेदांमध्ये तर असं लिहिलेलं आहे की जो माणूस दोनदा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. आपण सगळं पुण्यासाठीच करतो, तर पुण्य कमवण्याचा एवढा साधा सोपा मार्ग कुठला असू शकत नाही. म्हणजे ढेरीला आपल्याकडे प्रतिष्ठा नव्हती. डॉक्टर मॅटसन नावाचा एक सायंटिस्ट आहे, त्याचं एक आर्टिकल मुद्दाम मॉडर्न लोकांसाठी आणलं मी, की ते तुम्हाला गुगलवर वाचायला मिळेल, Meal frequency and timing in health and disease. त्याचं असं म्हणणं आहे की the most common eating pattern in modern societies, 3 meals plus snacks every day, is abnormal from an evolutionary perspective. उत्क्रांतीच्या दृष्टीने बघायला गेलं तर एक स्नॅक्स आणि 3 जेवणं हे काही प्रकार जो ब्रिटिशांनी आणलाय तो अनैसर्गिक आहे असं मॅटसनचं म्हणणं आहे. हा एक अभ्यास झाला diabetes प्रिव्हेन्शन प्रोग्राम US. त्यांनी काय म्हटलं? त्यांनी असं म्हटलं की lifestyle modification is better than giving metformin. बऱ्याच लोकांना मेटफॉर्मिन म्हणजे ग्लिसिफेज, ग्लायकोमेट अशी औषधं लोकांना चालू असतात, diabetes न झालेल्या लोकांना सुद्धा वजन कमी करण्यासाठी. तर ही स्टडी असं सांगते की ज्या लोकांनी लाईफस्टाईल मॉडिफाय केली म्हणजे एक्झरसाइज आणि आहार, त्यांच्यामध्ये diabetes होण्याची शक्यता 58% कमी झाली आणि ज्यांनी मेटफॉर्मिन घेतलं त्यांची ही शक्यता फक्त 40% कमी झाली. म्हणजे lifestyle modification is more important असं या स्टडीज सांगतात. या डाएट प्लॅन बरोबर आम्ही एक व्यायाम तुम्हाला सांगतो. तो व्यायाम असा आहे की 4.5 किलोमीटर तुम्ही चाला, 45 मिनिटात 4.5 किलोमीटर चाला. हा व्यायाम रोज करणं आवश्यक आहे. आठवड्यातून 5 दिवस केला तरी चालेल, पण सलग 45 मिनिटं व्यायाम करणं आवश्यक आहे. कारण सुरुवातीला काही वेळ तुमचं फक्त ग्लुकोज जळतं, नंतर फॅट जळायला सुरुवात होते. तर हा व्यायाम आवश्यक आहे, म्हणजे डाएट प्लॅन प्लस एक्झरसाइज. व्यायाम सगळ्यांना आवश्यक असतो आणि व्यायाम कधीही करता येतो. काही लोक लगेच म्हणतील सकाळी व्यायाम केलेला चांगला असतो असं म्हणतात, तुमचं काय मत आहे? आणि असा प्रश्न विचारणारा माणूस हा सकाळी 9:30ला उठणारा असतो, असं माझा आजवरचा अनुभव आहे. म्हणजे मध्यरात्री करा व्यायाम, काही प्रॉब्लेम नाही. ऑक्सिजन म्हटलं 10 लाख वर्षात कमी झाला नाही, आता काही कमी होत नसतो, काळजी करू नका. हवं तेव्हा व्यायाम करा. व्यायामाचे अनेक प्रकार आहेत. डाएटमध्ये काय असं, ओके, काही एव्हिडन्स तुम्हाला येतो. जे रिसर्च पेपर पब्लिश झाले, तुम्ही जर गुगलवर डॉक्टर JV Dikshit टाकलं आणि रिसर्च, तुम्हाला हे पेपर वाचायला मिळतील. Eating frequency and weight loss, results of 6 months follow-up of a public health campaign at Aurangabad, International Journal of Clinical Trials, August 2014. निष्कर्ष काय?
428 लोकांनी 6 महिने डाएट प्लॅन केला, त्यांचं सरासरी वजन 6 महिन्यात 6.8 किलो कमी झालं. रेंज 3 ते 22 किलोची आहे. एकही पैसा खर्च न करता, डॉक्टरांना न भेटता त्यांचं वजन कमी झालं. सगळ्यात महत्त्वाचं, या डाएट प्लॅननी पोटाचा घेर कमी होतो, गालफोडं कधीही बसत नाहीत. 3.5 सेंटीमीटर पोट कमी झालं ॲव्हरेज, रेंज 1 सेंटीमीटर ते 10 सेंटीमीटर आहे. दुसरा पेपर पब्लिश झाला, केस रिपोर्ट आहे हा, eating frequency and fasting insulin level. पण फास्टिंग इन्शुलिन लेवल जेवढं कमी तेवढं तुमचं शरीर इन्शुलिनला सेन्सिटिव्ह आणि तेवढा diabetes तुमच्यापासून लांब. हा पेपर पब्लिश झाला. एक महिला डॉक्टर माझ्याकडे आल्या, त्यांचं फास्टिंग इन्शुलिन 24.5 होतं जवळपास आणि ते वर्षभरामध्ये 5.5वर आलं. म्हणजे जे काम करायला त्यांना 25 युनिट इन्शुलिन लागत होतं ते काम आता वर्षभराने 5 युनिटमध्ये व्हायला लागलं. याचा अर्थ त्या इन्शुलिनला सेन्सिटिव्ह झाल्या आणि diabetes त्यांचा लांब गेला. हे आर्टिकल आता नोव्हेंबरमध्ये पब्लिश होईल. हे अहेड ऑफ, त्याला अहेड ऑफ प्रिंट म्हणतात, तसं हे आलेलं आर्टिकल. हे आर्टिकल मी आणि एक डायबेटॉलॉजिस्ट मराठवाड्यातले डॉक्टर संजीव इंदूरकर म्हणून, आम्ही दोघांनी मिळून हे आर्टिकल हा रिसर्च केलेला आहे. प्री diabetes रिव्हर्सल, ज्या लोकांचे HbA1c 5.7 to 6.3 आहे, ज्याला आम्ही प्री diabetes म्हणतो, मधुमेह पूर्व अवस्था, अशा 48 लोकांचा मी अभ्यास केला. असं लक्षात आलं की 3 महिन्यामध्ये हे सगळेच्या सगळे लोक नॉन डायबेटिक झाले. जे प्री डायबेटिक होते ते सगळे नॉन डायबेटिक झाले 3 महिन्यात, हा डाएट प्लॅन करून आणि एक्सरसाइज करून. आता या डाएट प्लॅननी diabetes रिव्हर्सल सुद्धा होतं. त्याचा एक केस रिपोर्ट आत्ता पब्लिश झाला. प्रोफेसर लेंडवे म्हणून लातूरचे एक प्राध्यापक आहेत. 1 जानेवारी 2017ला त्यांचं डायग्नोज झालं diabetes. HbA1c 10.1, म्हणजे ॲव्हरेज Blood Sugar ही 220 225च्या आसपास होती ॲव्हरेज Blood Sugar. वजन 86, 86.5 किलो, पोटाचा घेर 42 इंच. त्यांनी हा डाएट प्लॅन केला. 7 महिन्यामध्ये ऑगस्ट 2017 HbA1c 5.3, म्हणजे ॲव्हरेज Blood Sugar 110, इतका फरक पडला 7 महिन्यात. <coughs> वजन 72 किलो झालं, म्हणजे 14 किलो कमी झालं. पोटाचा घेर 6.5 इंच कमी झाला आणि रक्तातली साखर उपाशी पोटी 87 आणि जेवणानंतर 120. म्हणजे 7 महिन्यामध्ये हा माणूस नॉन डायबेटिक झाला. लक्षात घ्या, या देशामध्ये मधुमेहाचं डायग्नोसिस पुरेसं लवकर केलं जात नाही, पुरेशा प्रमाणात केलं जात नाही. म्हणून HbA1c test करण्याचं महत्व आहे की तुम्हाला प्री डायबेटिक स्टेज तुम्हाला आधीच कळते, कारण नुसतं फास्टिंग पोस्ट मील ब्लड शुगरवर आपल्याला ते बऱ्याच वेळा लक्षात येत नाही. आणि मधुमेहावर जास्तीचे उपचार केले जातात, म्हणजे it is under diagnosed and over treated. मी तुम्हाला दाखवलं रिसर्च की lifestyle modification is more important than metformin. असं असताना आपल्याला तो चान्स न देता बऱ्याच वेळा उपचारां बंबार्डिंग आपल्यावर मेडिसिनचं केलं जातं.
एक लक्षात घ्या की diabetes, hypertension, these are lifestyle disorders. So a lifestyle disorder should have a solution in lifestyle modification. It can never be a medicine. हे लक्षात घ्या.